माझे रोमांन्टीक पतीदेव भाग चार. आकृती काहीच बोलली नाही. मग ती तिथून उठली आणि सोफ्यावर बसली. कारण रोहन तिच्या इतक्या जवळ येत असल्याने तिला एक वेगळीच अनुभूती येत होती. सोफ्यावर बसून आकृतीला कधी झोप लागली हे तिला कळलंच नाही. रोहनने आकृतीकडे पाहिले तेव्हा त्याला आढळलं की ती झोपली आहे. रोहन तिच्याकडे गेला आणि तिला सोफ्यावर व्यवस्थित झोपवले आणि तो स्वतः समीच्या बाजूला बसला. त्याने समीचा हात धरला आणि तिला म्हणाला, समी, लवकर बरी हो. बघ तुझी बहीण तुझी किती काळजी करते. भाग तीन वरून आता पुढे. जेव्हा रोहनने हे सर्व म्हणत होता तेव्हा समीचा हात थोडा हलला, जो रोहनला जाणवला. त्याने पटकन समीला तपासले. त्याने समीला हलवले आणि म्हणाला, समी, माझा आवाज ऐकू येतोय का? समीने थोडेसे डोळे उघडले आणि हळुवारपणे म्हणाली, रोहन दादा, तूच आहेस का? रोहनचा आवाज ऐकून आकृतीही जागी झाली. रोहन समीशी बोलत असल्याचं पाहून ती पटकन समीकडे आली आणि तिचा हात धरून म्हणाली, समी, आता तुला शुद्धीवर आल्या आल्यावर कसं वाटते? तुला काही वेदना होत नाही ना? आकृतीचा प्रश्न ऐकून समी थोडे हसले आणि हळूच म्हणाली, दी, मला वेदना होत आहे पण तेवढ्या नाहीत आणि मी ठीक आहे. समीचे बोलणे ऐकून आकृतीने सुटकेचा निश्वास सोडला आणि तिने तिच्या कपाळावर हात फिरवला आणि तिचे चुंबन घेतले. थोड्या वेळाने समी पुन्हा झोपी गेली. आकृतीला खूप आनंद झाला की तिची समी शुद्धीवर आली आणि ती थेट रोहनकडे गेली आणि त्याला मिठी मारली. सुरुवातीला रोहनला विश्वासच बसत नव्हता की आकृतीने त्याला मिठी मारली, पण नंतर त्यानेही आकृतीला घट्ट मिठी मारली. जेव्हा आकृतीला कळले की तिने नुकतेच काय केले आहे, ती पटकन रोहनपासून दूर जाऊ लागली. पण रोहनने तिला घट्ट धरले आणि आकृतीच्या कानात हळुवारपणे म्हणाला, आता तू स्वतःहून माझ्याकडे आली आहेस तर सोडण्याचा विचारही करू नकोस. मग काही वेळ असेच मिठी मारल्यानंतर रोहनने आकृतीला सोडले. मग आकृती सोफ्यावर जाऊन झोपली आणि रोहन सोफ्यावर येऊन बसला आणि तो झोपलेल्या आकृतीकडे पाहू लागला. आज त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता होती, जी तो इतक्या वर्षापासून गमावत होता. त्याला अजूनही कळलं नव्हतं की पाच वर्षापूर्वी असं काय घडलं होतं की त्याने आकृतीला सोडले, जी त्याच्यावर खूप प्रेम करते. तो त्याच्या जुन्या आठवणींमध्ये गेला आणि सोफ्याकडे वळला. सकाळी सात वाजता खोलीचा दरवाजा उघडला आणि अरुणा आत आली. तेव्हा आकृती, रोहन आणि समी अजूनही झोपलेले होते. तिची नजर झोपलेल्या रोहनवर पडली तेव्हा ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, रोहन इथे आहे?
तिचा आवाज ऐकून दोघेही जागे झाले आणि मग रोहनचा फोन वाजला आणि तो खोलीतून बाहेर पडला. आकृती सोफ्यावरून उठून बसली आणि शरीर ताणू लागली. आकृती आणि त्याला इतके आरामदायी पाहून अरुणा थक्क झाली. अरुणा येऊन सोफ्यावर बसली आणि आकृतीकडे पाहत राहिली. आकृती समजली आणि म्हणाली, तू कॅन्टीनमध्ये चल, आपण तिथे बोलू. रोहन तोपर्यंत इथेच राहील. मग दोघीही बाहेरच्या दिशेने निघाल्या. पण ते दार उघडणार इतक्यात रोहनने दार उघडले. आकृती म्हणाली, मी चहा पिते आणि तू तोपर्यंत इथेच थांब, मी तुझ्यासाठीही आणते. रोहनने मान हलवली आणि आत गेला. अरुणा अजूनही धक्क्यात होती आणि ती जाणून घेण्यासाठी उत्सुक होती. तिला जाणून घ्यायचं होतं की रोहन, ज्याला आकृतीला तिच्या जवळ पाहणे आवडत नव्हते, तो आज तिच्याशी इतका सहज का वागतोय? आकृतीने अरुणाचा हात धरला आणि तिला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. कॅन्टीनमध्ये पोहोचल्यानंतर आकृतीने अरुणाचा हात सोडला आणि तिला बसण्यास सांगितले. तेवढ्यात एक वेटर आला आणि आकृतीने दोन कॉफी आणि दोन व्हेज सँडविच म्हटले. असे म्हणत ती अरुणाकडे वळली, जी अजूनही आकृतीकडे पाहत होती. वेटर निघून जाताच आकृतीने अरुणाला हाक मारली, एक. ते ऐकून ती तिच्या विचारातून बाहेर आली. यार आकृती, काय चाललंय? आणि रोहन, तो इथे का आहे? आणि तू त्याच्याशी इतक्या सहजतेने का बोलत आहेस? कृपया मला सांग, नाहीतर मी वेडी होईन. मला काहीच समजत नाहीये. त्या डॉक्टरने सांगितले होते ना त्या डॉक्टरने सांगितले होते ना तो प्रसिद्ध न्यूरोसर्जन रोहन आहे. त्यानेच समीचे ऑपरेशन केले. काय? तो रोहन होता? आणि त्याने हे सगळं असंच केलं? पाच वर्षापूर्वी तू त्याचा इतका अपमान केलास आणि तरीही तो ऑपरेशनसाठी तयार झाला? अरुणाचे बोलणे ऐकून आकृती थोडी घाबरून म्हणाली, त्याची एकमेव अट होती. कोणती अट? अरुणाने विचारलं आणि आकृतीने उत्तर दिलं की त्याने म्हटले होते, मी त्याच्याशी लग्न करेन आणि मी कालच त्याच्याशी लग्न केलं आहे. हे ऐकताच अरुणाने टेबलावरून उठून जवळजवळ ओरडून म्हटलं, काय? लग्न? तिने हे इतक्या मोठ्याने म्हटले की जवळ बसलेले लोक तिच्याकडे पाहू लागले. तिने काय केले आहे हे तिला कळताच तिने सर्वांची माफी मागितली आणि ती पुन्हा खुर्चीवर बसली. तू वेडी झाली आहेस का? मला समजत नाहीये तुला काय करायचं आहे. तू स्वतः म्हणालीस की तुला आता रोहन आवडत नाहीये. मग हे सगळं काय आहे? हे सगळं खोटं होतं का? खरं काय आहे? तू पुन्हा त्याच्यावर प्रेम करायला लागलीस का? आकृती, प्लीज मला सांग, तुझ्या मनात काय चाललंय? आकृतीने पाहिले की अरुणा तिच्यासाठी खूप काळजीत आहे, म्हणून तिने सत्य सांगण्याचा निर्णय घेतला. अरुणा, ती गोष्ट अशी आहे की. आकृतीचे बोलणे ऐकून अरुणा श्वास घेण्यास विसरली. तिचे डोळे ओले झाले आणि ती म्हणाली, आकृती, तू काय करणार? पाच वर्षापूर्वी जे घडलं ते तू विसरशील का? आता तुला काही फरक पडणार नाही का? तू अशी जगू शकतेस? आकृतीला अरुणाचा मुद्दा चांगला समजला. ती मूर्ख नव्हती. तिला चांगले समजले होते की ती रोहनसोबत आयुष्य घालवू शकत नाही. ती म्हणाली, काही दिवसांनी मी रोहनपासून घटस्फोट घेईन. जेव्हा अरुणाने हे ऐकलं तेव्हा ती म्हणाली, आणि तुला काय वाटतं तो तुला हे करू देईल? त्याने खूप विचार करून हे प्लॅन केला आहे. तो तुला घटस्फोट देणार नाही. तू बघशीलच. आकृती रागाने म्हणाली, तू कोणाची मैत्रीण आहेस, माझी की त्याची? मला माहिती आहे मला काय करायचं आहे. आकृतीचे बोलणे ऐकून अरुणा म्हणाली, ते सर्व ठीक आहे, पण मयंक रोहनचा खूप तिरस्कार करतो. जर त्याला याबद्दल काही कळलं तर तो ते सहन करू शकणार नाही. समीला तुझ्या आणि रोहनच्या नात्यात काही अडचण नाहीये, पण मयंक तो हे नातं कधीच स्वीकारणार नाही. त्याला ते आवडत नाही. कृपया समजून घेण्याचा प्रयत्न कर. हो, मला माहिती आहे, पण जोपर्यंत मला शक्य आहे तोपर्यंत मी हे सत्य त्याच्यापासून लपवेन. आकृती म्हणाली. ठीक आहे, चल आता परत जाऊया. आज मयंकला काही महत्त्वाचं काम होते हे चांगले आहे, पण तो थोड्या वेळाने परत येईल, म्हणून तू काल जन्मलेल्या तुझ्या नवऱ्याला लवकर हाकलून लाव. तिचे बोलणे ऐकून आकृती तिच्याकडे एकटक पाहू लागली. मग अरुणाने परिस्थिती हाताळली आणि म्हणाली, अरे रागावू नकोस. मी तुला म्हटलं की आपल्याला तुझ्या पतिदेवलाही पाठवावं लागेल, नाहीतर इथे पुन्हा महाभारत सुरू होईल. आकृतीने हो मध्ये मान हलवली आणि आकृतीने चहाचा कप घेतला तेव्हा अरुणा चिडून म्हणाली, ओहो, तू तर त्याची बायको झाली आहेस. क्या बात है मिसेस पवार. अरुणाचे बोलणे ऐकून आकृतीने तिच्याकडे एकटक पाहिले आणि तेथून निघून जाऊ लागली. मग अरुणाही तिच्या मागे आली आणि म्हणू लागली, मिसेस पवार ऐका, तुम्ही कुठे पळून जात आहात? तिचा आवाज ऐकून आकृतीने तिच्याकडे रागाने पाहिले आणि समीच्या खोलीत गेली. मग एका महिलेने तिच्या पतीला म्हटले, तुम्ही कोणीतरी मिसेस पवार असे म्हणताना ऐकलं का? तेव्हा पती म्हणाला, हे चांगला बहाणा आहे, पण आज नखरे नाही. कोणत्याही अनिच्छेशिवाय शांतपणे सर्व टेस्ट कर. त्यांचे बोलणे ऐकून त्याच्या पतीने मान टेकवली आणि हो म्हणाली, पण स्वतःशीच म्हणाली, मी ते ऐकलं आहे. माझे कान मला फसवू शकत नाही. हो, ते दुसरे तिसरे कोणी नसून रोहनचे आई आणि बाबा होते. मिस्टर कौशिक पवार आणि मिसेस सुगंधा पवार, ज्या त्यांच्या नियमित तपासणीसाठी आल्या होत्या. जेव्हा आकृती खोलीत आली तेव्हा तिने पाहिले की रोहन तिच्या बहिणीशी बोलत होता.
आणि समी देखील त्यांचे संभाषण लक्षपूर्वक ऐकत होती. आकृती आत येताच रोहनचे लक्ष समीकडून आकृतीकडे गेले आणि जेव्हा त्याने आकृतीच्या हातात चहा पाहिला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. पण त्याचे हृदय त्याला वारंवार सांगत होते की जाऊन आकृतीला किस कर. पण त्याने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवले आणि त्याचे लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी टीव्ही पाहू लागला. रोहनने न्यूज चॅनल चालू केला. त्यावर एक ताजी बातमी येत होती, ज्याची हेडलाईन पाहून सगळेच थक्क झाले. तोपर्यंत अरुणाही खोलीत आली होती. तिची नजरही न्यूज चॅनलच्या हेडलाईनवर थांबली. रोहनचे भाव सामान्य होते. ते पाहून आकृतीला समजले की रोहनने हे सर्व केले आहे. हेडलाईन होती, पाच मुलांना क्रूरपणे मारण्यात आले. प्रथम त्यांना चोवीस तास चाबकाचे फटके मारण्यात आले. नंतर त्यांचे मुख्य शरीराचे भाग कापून त्यांना झाडावर नग्न टांगण्यात आले. बातमीदार म्हणाला, जनतेला जाणून घ्यायचं आहे की त्याला इतका वेदनादायक मृत्यू का देण्यात आला. तुम्ही सर्वजण पाहू शकता की त्याच्या शरीराचा एकही भाग असा नाही जिथे चाकूने वार केले नाहीत. कदाचित मारेकऱ्याला त्याच्यावर दया आली नसेल. जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की या लोकांनी काय चूक केली तर आमच्यासोबत बनून राहा, कारण आता सर्व काही फक्त पोस्टमार्टम रिपोर्टद्वारे सिद्ध होईल आणि आम्हाला अहवाल मिळताच आम्ही आमच्या प्रेक्षकांना नक्कीच कळवू. रोहनने टीव्ही बंद केला आणि त्याचा फोन वाजू लागला. त्याने फोन उचलला आणि म्हणाला, चांगले काम केले. तुमचे बक्षीस तुमच्या खात्यात ट्रान्सफर केले जाईल. आणि हो, लक्षात ठेवा की या पाचही जणांचे अंतिम संस्कार केले जाऊ नयेत. त्यांना जंगलात फेकून द्या. दुसऱ्या बाजूच्या माणसाने फक्त हो बॉस म्हटले आणि रोहनने फोन ठेवला. फोन ठेवताच तो वळला आणि आकृतीला म्हणाला, मला काही महत्त्वाच्या कामासाठी मीटिंगला जायचं आहे, म्हणून आपण नंतर भेटू. मग तो समीकडे गेला आणि तिच्या कपाळावर चुंबन घेतले आणि म्हणाला, बाळा, स्वतःची काळजी घे, आणि तिथून निघून गेला. जेव्हा आकृतीने अरुणाकडे पाहिले तेव्हा तिला आढळले की अरुणा देखील तिच्याकडे पाहत आहे. मग दोघींनी समीकडे पाहिले, जिचा चेहरा काही काळापूर्वी घाबरलेला होता, पण आता तो आनंदी होता. तिला आज खूप आनंद वाटत होता आणि ती हा आनंद व्यक्त करू शकत नव्हती. तिने पाहिले की आकृती आणि अरुणा तिच्याकडे पाहत आहेत, पण ती काहीच बोलली नाही. तेवढ्यात एक नर्स तिथे आली आणि समीला काही औषधे देऊन निघून गेली. औषधाच्या परिणामामुळे समीला झोप लागली आणि ती गाढ झोपेत गेली. मग खोलीचा दरवाजा उघडला आणि मयंक तिथे उभा होता. तो आकृतीला म्हणाला, दी, हे कपडे घे आणि तयार हो. तू कालपासून तेच घालत आहेस. अरुणा म्हणाली, ठीक आहे, तर मीही निघते. मला ऑफिसला जायचं आहे म्हणून मी जात आहे. अरुणा तिथून निघून गेली आणि आकृती तयार होण्यासाठी वॉशरूममध्ये गेली. मयंक समीच्या शेजारी बसला होता आणि तिच्या कपाळाला हात लावत होता.
थोड्या वेळाने आकृती बाहेर आली आणि मयंकला म्हणाली, मयंक, तू घरी जा, तुझी परीक्षा आहे, मी इथे आहे आणि तसंही माझी रात्रीची शिफ्ट आहे म्हणून मी दिवसा इथेच राहीन आणि रात्री मी इथेच असेन. तिचे बोलणे ऐकून मयंक म्हणाला, आकृती दी, माझी परीक्षा दहा ते बारा वाजेच्या दरम्यान आहे आणि खूप गॅप आहे, म्हणून तू एक काम कर, तू सध्या इथेच थांब आणि मी परीक्षेवरून परत आल्यावर तू घरी जाऊन विश्रांती घे, मग मी रात्री घरी जाईन. आकृतीने हो मध्ये मान हलवली. सकाळ झाली होती. मयंक येथून परीक्षेसाठी निघणार होता म्हणून तो थोडा वेळ थांबला आणि मग निघून गेला. तो गेल्यानंतर आकृतीही त्याच खोलीत बसून राहिली आणि मयंक साडेबारा वाजता परत आला तेव्हा आकृती घरी निघून गेली. आकृती घरी गेली आणि थेट तिच्या बेडरूममध्ये झोपायला गेली. मयंक हॉस्पिटलमध्ये समीच्या शेजारी बसला होता. समीची तब्येत पूर्वीपेक्षा बरी होती आणि ती मयंकशी बोलत होती. काही वेळाने मयंकने टीव्ही चालू केला तेव्हा त्याला दिसलं की एक बातमी व्हायरल झाली आहे. समीनेही ती पाहिली. वार्ताहर म्हणत होता, तर माझ्या प्रेक्षकांनो, आम्ही म्हटल्याप्रमाणे की त्या पाच मुलांना का मारण्यात आलं आहे हे आम्हाला कळताच आम्ही तुम्हाला सर्वात आधी सांगू, म्हणून पहा. टीव्हीवर एक पेपर दाखवला जात होता. त्यावर कोणाचा तरी अहवाल होता. हा त्या पाच मुलांचा फॉरेन्सिक अहवाल आहे. अहवालानुसार त्या पाच जणांना बेल्टने बेदम मारहाण करण्यात आली. त्यांचे तोंड बांधण्यात आले आणि त्यांचे सर्व कपडे काढून टाकण्यात आले. त्यांच्या शरीरावर खोलवर खुणा होत्या, जणू काही त्यांना लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली आहे. त्यांचे मुख्य भाग देखील काढून टाकण्यात आले. त्यांना वेदनेने मरेपर्यंत छळण्यात आले. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या पोस्टमार्टममध्ये मुलीची नखे आढळली आहेत आणि त्यांच्या शरीरातून काही टिश्यू सापडल्या आहेत, ज्या या आधारे असे दिसून येते की त्यांनी कोणावर तरी बलात्कार केला आहे. शेवटी कायदा कोणी हातात घेतला आणि हे सर्व कोणा घडवले हे कोणालाही माहिती नाही. या पाच जणांना मारणारा हा कोण आहे? मयंक आश्चर्याने टीव्ही पाहत होता आणि समीच्या चेहऱ्यावर हास्य आले. समीने मयंककडे पाहिले आणि स्वतःशी म्हणाली, दादा, मी तुला सांगितलं असतं, पण मला माहिती आहे की तुला रोहनदादा चांगला माणूस आहे यावर विश्वास नाही. आज त्यांनी पाच वर्षापूर्वी दिलेले वचन पूर्ण केले आहे. रोहनदादा परत आल्याने मला दीबद्दल आनंद आहे. आता गैरसमज लवकरात लवकर दूर झाला पाहिजे, कारण पाच वर्षापूर्वी जे काही घडले त्यात रोहनदादाची चूक नव्हती. मयंकने टीव्ही बंद केला आणि समीकडे वळून तिच्याशी बोलू लागला. आकृतीचा फोन वारंवार वाजत असल्याने तिला सकाळी पाच वाजता जाग आली.
तिने नाव न पाहताच फोन उचलला. कोण आहे? झोपूही देत नाहीत सुखाने. काय काम आहे? काय बोलशील का? रोहन, ज्याची मीटिंग नुकतीच संपली होती, त्याने आकृतीला समीची तब्येत कशी आहे ते विचारण्याचा विचार केला. तो स्वतः डॉक्टर असला तरी त्याला त्याच्या जानशी बोलायचं होतं. तू अजूनही झोपली आहेस का? आणि जर तू घरी आहेस तर हॉस्पिटलमध्ये कोण आहे? रोहनचा आवाज ऐकून आकृती घाईघाईने उठली आणि म्हणाली, रोहन, तुला माझा नंबर कसा मिळाला? हे ऐकून रोहनला वाईट वाटलं, पण तरीही तो म्हणाला, माझ्या बायकोचा नंबर शोधणे इतके कठीण नाही. त्याच्या बोलण्याने आकृतीला आश्चर्य वाटले आणि तिने वर पाहिले आणि हळुवारपणे म्हणाली, मी आता त्याच्याशी लग्न केलं आहे. मी हे कसे विसरू शकते? तेवढ्यात पलीकडून आवाज आला, आपलं लग्न झालंय, पण तू अजूनही माझ्यासोबत नाहीस. आता तुला उद्यापासून माझ्यासोबत राहायचं आहे, म्हणून उद्या मी तुला माझ्या घरी घेऊन जाईन. पण आकृतीने हे म्हणताच रोहन म्हणाला, पण वगैरे काही नाही. हे एकतर मी हे लग्न पब्लिकली जाहीर करतो किंवा तू माझ्याकडे ये. आकृती म्हणाली, हा खडूस माणूस स्वतःचीच चालवतो. तिने हळुवारपणे म्हटले, पण रोहनने ते ऐकले आणि म्हणाला, अच्छा, खडूस माणूस, भेट तुला सांगतो. त्याचा आवाज ऐकून आकृतीने लगेच कॉल डिस्कनेक्ट केला. तिच्या कृतीवर रोहनला राग आला नाही आणि तो म्हणाला, आता तू फक्त माझी आहेस, मिसेस आकृती रोहन पवार, आणि आता मी आपल्यातील सर्व गैरसमज दूर करेन. आकृती संध्याकाळी सहा वाजता हॉस्पिटलमध्ये पोहोचली. ती आत आलीच तेव्हा तिला व्ही I P रूमच्या बाहेर कोणीतरी ओरडण्याचा आवाज आला. त्याचवेळी रोहन देखील हॉस्पिटलमध्ये आला होता. त्याच्या समोर दोन लोक उभे होते आणि दोघेही भांडत होते. बघा कौशिकजी, हा मुलगा इतका उद्धट आहे, तो का नसेल, तो कोणाचा भाऊ आहे? हे बघा मिसेस पवार, तुम्ही माझ्या बहिणीला यात आणले नाही तर तुमच्यासाठी बरे होईल. तसंही मी तुमच्यासारख्या श्रीमंत लोकांशी बोलत नाही. मी आतापर्यंत शांत आहे कारण माझ्या बहिणीने मला मोठ्यांचा आदर करायला शिकवलं आहे. मयंक म्हणाला. अरे, श्रीमंत मुलांना फसवणारी ती मुलगी तुला मोठ्यांचा आदर करायला शिक कशी शिकवू शकते? श्रीमती कौशिक म्हणाल्या. हे ऐकून मयंकला खूप राग आला आणि त्याने भिंतीवर हात आपटला, जे पाहून सुगंधा पवार घाबरली. आकृती पटकन पुढे सरकली आणि मयंकचा हात तिच्या हातात घेतला आणि त्याकडे पाहिले. त्याचा हात पूर्णपणे रक्ताने माखला होता. आकृती खूप घाबरली होती. रोहनही तिथे आला आणि त्याच्या आईला म्हणाला, मॉम, तू काय करतेस आणि तू का भांडतेस? तिचा मुलगा रोहनला इथे पाहून रोहनची आई सुगंधा पवार म्हणाली, हे बघ बेटा, हा असभ्य मुलगा माझ्याशी वाद घालत आहे. त्याचे काय स्टेटस आहे? तो कोणाचा घाणेरड्या रक्ताचा आहे कुणास ठाऊक? कदाचित त्याची आई अशाच प्रकारे लोकांना अडकवत असे. तिला तिच्या कृत्याची शिक्षा मिळाली, पण तिने या अवैध मुलांना इथेच सोडले.
आकृतीला खूप राग येत होता. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले होते, पण शेवटची ओळ ऐकताच तिचा धीर सुटला. तिने श्रीमती पवारकडे रागाने पाहिले आणि म्हणाली, मिसेस पवार, आम्ही ऐकत आहोत, पण याचा अर्थ असा नाही की तुमचे आम्ही ऐकत राहावे. आणि तुम्ही ज्या घाणेरड्या गोष्टी बोलत राहता त्या कधीतरी तुम्हाला महागात पडू शकतात. मी काही बोलण्यापूर्वीच रोहन, तुझ्या आईला इथून घेऊन जा, कारण माझ्यात धीर उरला नाहीये. रोहनला समजले की आता आकृती खूप रागावली आहे, म्हणून तो काहीच बोलला नाही. त्याची आई निघताना बोलत बोलत जात राहिली. वाटेत रोहन आणि त्याच्या आईला त्याचे वडील कौशिक हे भेटले. रोहन म्हणाला, मॉमला घेऊन जा, तिने इथे खूप नाटक रचले आहे. रोहनची आई सुगंधा म्हणाली, बेटा, आता तू तुझ्या मॉमशी बदतमीजी करशील का बेकायदेशीर लोकांसाठी? यावेळी रोहन खूप रागावला होता आणि त्याला त्याच्या आईला दुखवायचं नव्हतं, म्हणून त्याने काही बोलले नाही. मिस्टर पवार यांना समजले होते, म्हणून त्यांनी पत्नीला घेऊन जाणेच बरे वाटले. रोहन तिथेच उभा राहिला आणि मग त्याने पाहिले की मयंक रागाने हॉस्पिटलमधून बाहेर पळत होता आणि आकृती देखील त्याला मागून हाक मारत होती, मयंक, एक निदान हातांना तरी पट्टी बांध. मयंक फक्त पुढे जात राहिला. तेवढ्यात मयंक कोणाशी तरी धडकला. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा. आणि या कथेसोबतच या चॅनलवरती दुसरी कथा पण उद्यापासून चालू करायची का, म्हणजेच अल्टरनेट कथा चालेल. या कथेचा भरपूर रिस्पॉन्स कमी आहे, त्यामुळेच मला या चॅनलवरती दुसरी कथा चालू करायची आहे. ही पण कथा चालू राहणार आणि ती पण कथा येईल उद्याला. नवीन भाग तुम्हाला पाहायला आवडतील का ते मला कमेंट करून सांगा. दोन कथा तुम्हाला अल्टरनेट पाहायला आवडेल का ते पण मला सांगा. धन्यवाद.